नमस्कार, शुभ सकाळ मंडळी, स्वागत हा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजची सकाळ मस्तपैकी या मनमोहक निसर्गात झालेली असा. दोन तीन दिवस जरा पावसान विश्रांती घेतलेली असा, नाहीतर पूर्णपणे एका हड्डावर कपडे झोडपतात ना तसो धुधू धुरलेला असा पावसान, अजिबात कसला त्यांना दिवसाक इसव ठेवूक नाही. तर मंडळी, दोन दिवसानंतर श्रावण महिन्याक आरंभ होतला आणि तुमका सगळ्यांका माहीत असतला श्रावण महिनो ह्यो पूर्ण बारा महिन्यातनं एक पवित्र महिनो मानलो जाता. ह्याच्यामध्ये शिवपार्वतीची आराधना केली जाता, त्याच्यामुळे दर सोमवारी उपवासही केले जातात आणि पूर्ण श्रावण महिनो मांसाहारी आपण काय खाऊक शकणार नाही, आमच्यात तर खांदतच नाही. तर मंडळी, आज असा म्हणजे श्रावण महिनो चालू जावच्या आधी दोन ते तीन दिवस आधी एक दर्श अमावस्या लागता. त्या ती अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या म्हणून साजरी केली जाता. तर आज ना आमच्या कोकणात गटारी असतात, तर तुमका दाखयते मी या आमच्या हडेसली गटारी अमावस्या कशी साजरी केली जाता ती. तर ह्या दिवशी ना चिकनचं काय ना काहीतरी पदार्थ बनवलं जाता. तर हल्ली आमच्याकडे चिकन भरपूर झाला अमुक अमुक कारणाने. तर ना आज उठला चिकनचा रस्सो नको, सुक्या पातळ नको, काय नको, मस्तपैकी ना बिर्याणी बनवची. तर आज बिर्याणीचो बेत असा. सो चला मग ही एक ना गटारी अमावस्या अनुभवूया कोकणातली. तर मी आहे ना सकाळ सकाळी सर टेरेसवर येले, त्याच्यामुळे ना पक्ष्यांचो किलबिलाट ना एकदम छानपैकी ऐकाक येता. तर आता मी खाली जाते घरात, कारण की बरं बरोच वेळ झालो इसर मी होते टेरेसवरती आणि चिकन पण घेऊन येऊचा. तर आता मी पंख्यांकडून जाऊन चिकन घेऊन येतलंय. तर मी आता पंख्यांकडे जातोय चिकन सांगा. हिचं कोणीतरी रेती अडवून टाकलेली हा. पाऊस लागता ना कोंबडी रवले काढ. पंख्यांची सगळीजण निघली आहेत. पंख्या बाहेर ये काला. तर मी आत्ताच ना चिकन सांगा गेले, पंख्यांची सगळीजणं निघलेली, त्यांका उठवून घातलाय आणि सांगा दिले साक्षींका आणि आमका पण हय आता. तर मी ना घराकडे जायच होते, तितक्यात माका ना चिक्या आईंची ना एक कसली तरी फुला दिसली, ती कसली तरी माका ओळखाक जमाक नाही, तर मी तुमका ती दाखयतय. तर कमेंट करून नक्की सांगा ती तुमच्या ओळखीची असत का नाही ती. ना बघू शकताय मस्त अशी ना पिवळ्या कलरची पूर्णपणे भरान फुला लागली आहेत आणि त्याच्या बाजूक सर आबान बेडणी लायला ना. आणि ही गोंड्याची झाडं असत, हे का गोंडे लागाक ना अजून. आणि ही सुरपीन नाही गो, तरी सुरपी ना मंडळी, ही सुरपींना आम्ही लहान होतो ना तेव्हा जेव्हा आमच्या पोटात वगैरे दुकानात तेव्हा हे का अशा चिरडीत आणि त्याचा रस करत आणि पोटाक आणि हातापायांका चोळीत जाली मुप्पाय पोटात दुखातच बंद जाय. इतको कडू पानो औषधी पालो असा ह्यो. तर आत्ता जाऊया घराकडे. तर मम्मी आमची मीटिंग एक चालली आत्ताच. तर मगाशी ना आम्ही पंख्यांकडे गेलेलो चिकन हाडूक, तेव्हा ती सगळेजण झोपलेली. मी उठवून घातले आणि त्यांका फक्त सांगलेले की चिकन व्हाया ना एक किलो. तर मी आणि गणू आता हाडूक जातो. गड्यांना छत्री कसली घेतला ना बा, थांब पेचाक झाला आम्हाला याचा. धर तियाच घे, माका नको. चल. ओ केलाय का बारीक?
हा
आमचा एक किलो सांगलाय ना.
एक किलो.
होय, अर्धा अर्धा सेपरेट.
आणि तुमका एक किलो सात ना.
नाही, एक किलो भुतूर अर्धा अर्धा एक वेगळा केलाय.
हा हा ह्या बघत ते हा बस काय जावा जातो
हा नाही, आम्ही बसतो बाय चौकात.
बस.
तियर किती गोळ घेऊ घेतो लोकाच्या येडे. किती किलो सांगलाय चिकन? तीन किलो. लावाटाक घालूचा बारसो हा काय? हा तीन किलो. चल जातो आम्ही घरात, कारण की त्यांच्याने अजून चिकनच बारीक करूक नाही, टाइम लागतो. तोपर्यंत मी आता जाऊन बाकी कांदो टमॅटो चिरून घेते, रेडी करताय.
हयसून गेला हयसून गेला तसून पाणी गेला आणि झाला. दुसऱ्या दिवशी काय जाईल तसं आम्ही मिळत वय काम करतात जुनी झालं.
तर मी ना दुकानावर इल्लेलो आहे, तर काकांचं कोंबो देऊ येते. तर चला मग एक गाराण्याची झलक बघूया. येणार नाही हो.
तुमचं ना हा हा ठीक आहे. बाळ प्रकाश आपलं तुला कुटुंब देता वर्षातो तो मान्य करून दे काय त्यांची इच्छा असेल परिपूर्ण करो, त्याचा कुटुंब आनंदात नांदे असं करा.
सोमवारी परत नागपंचमी. हा बघूया काय तर नागपंचमी येते मंगळवारी परत पप्पा काय होते तडे.
तर मयुरी सर कांदो कट करता.
पप्पा येतले काय विचार सोमवारा तडे.
तर आता ना चिकन पण कॅन हाडून दिला ना, तर चिकन या मी बारीक करून घेते, कारण की पीसेस त्याचे मोठे मोठे होते, त्याच्यामुळे मूस लागताला, म्हणून पहिल्यांदा बारीक करून घेते. त्याच्यानंतर मॅरिनेट करून ठेवू काय ते का सगळे मसाले वगैरे.
हे तांदूळ घेतलेलं धुवून आणि सर टमॅटो, कांदा, तांदळा टाकण्यासाठी लवंग आणि मिरी वगैरे आणि कांदा भाजून घेतलेला. तांदूळ आता मी शिजत ठेवलं, जरासं तेल टाकलो सुटाक वेवनात आणि बघा बंदरिया. आता आता पाटल्या जरा चिकन शिजत ठेवचा, कारण की आम्ही सर देवाचं सगळं करतो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या ह्या चिकन ह्या किचनमध्ये चिकन करणार नाही. तर पाटल्या दराक जाऊया, चल पाटल्या दराक चल.
चल बाय.
तर असं मम्मीने आग घातलेलं आहे आणि ह्यो टोप घेऊन येले मी. तेल पुरे आहेत क्या?
घालवायचं.
काय झालं?
जपत
घे, उभं घे, उभं कोण उभं घे. टमाटो पण टाकू का भाजा नाही बरी चमचा दे तुझ्याकडचं धारो.
भाजा नाही पण.
त्या पोरान पाणी ओतले आणि टोपात त्या आधी मारून टाकूचे हे होतं. बंद कर.
हिवायच्या वरती घालू.
रुपा काय काय बघतो?
भात घेत घेत कसा गाळात ठेवू होतो मग.
हळद घातलं मग.
गाळात ठेवलं.
अगं चाळणीतच ठेव गं.
वरती परत आणखी एक थर लायतलं का?
हो तेचो.
चिकना.
चिकनाचो?
हा.
हो उन्हाला देऊ का गजगजीत के पैसे दिलेला काय?
हा मग काय नाही, मग काय नाही, मग हात चिकन.
के श्रावण पाळतो.
पण महिनाभर कोण नाही करूचा नाही पाळणार.
मी.
तर बिर्याणी आमची शिजलेली असेल, चुलीवरची बिर्याणी असेल, सो ते का मस्त टेस्ट इली असेल. आता पाच मिनिटात लगेच ती उतरून आता आम्ही जेवू जातलो. करताच. तर मंडळी कसं वाटलं व्हिडिओ, कशी वाटली गटारी आमची, कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.